त्याला अनेक पुरस्कार दिले गेलेले आणि विशेष म्हणजे आपल्याला सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओ मध्ये अतिशय विश्वासाने विश्वास घात करून मानलेला शिवसेनेचे भोसाळकर साहेब हे सिंह आहे त्या सिंहाचा छावा होतात जर त्यांनी जर त्यांना माहीत असलं असते की असं घरी बोलून बसून बोलून मागे झालेल्या घटनाची माफी मागून तिथून पुढे मी चांगलं राहतो असं बोलून अशा पद्धतीनं मिटवून मग थोडस उठून तो सक्ष तो माणूस बाय बाजूला जातो आणि रिव्हॉल्वर काय पिस्तूल त्याचं शस्त्र लोड केलेलं ऑलरेडी ते धडा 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 गोळ्या घालतो तो शिवसैनिक होता त्यांना ही जर कल्पना असली असती तर त्याला त्यांनी पुरून उरला होता असा आमचा अभिषेक भोसाळकर साहेब आमचे शिवसैनिक अशा गुंडांना कधी घाबरत नाही पण आता आजकाल काय चाललंय कुणी आवाज उठवला की त्याचं काय तर काढायचं त्याला काय तर दाबायचं मग पुराच्या मागं काय लागेल की लावायचं लागे लागे लागे। श्रीमंत असेल तर ईडी लावायचं काही वेगळ्या केसेस असेल तर सीबीआय लावायचं छोटा मोठा असेल तर तडी पार हद्द पार लावायचं जुने खोटे केसेस उडकून काढायचे पण मला पोलीस बांधवांना एक विनंती आहे सरकार कोणाचं का असं ना आमचंही सरकार होतं आज हेही सरकार आहे पण कुठला गुन्हेगार कधी कायद्याच्या धातापासून बाजूला नाही गेला पाहिजे तुमचा वचक कायमपूर्वीही होता असाही राह आजही आधी राहिला पाहिजे मला माहिती आहे पोलीस यंत्रणेवर या सरकारचं खूप मोठं दबाव आहे आणि दबावापोटी कधी कधी हे होतं पण अलीकड राज्याची स्थिती फार बिघडत चाललेली आहे तेव्हा आमचे पोलीस बांधवांचं या महाराष्ट्रासाठी फार मोठं योगदान आहे पण हे चाललेली परिस्थिती सुधारवण्यात सुद्धा सरकारपेक्षा पोलिसांच्या हातात जास्त आहे आणि मला खात्री आहे की ह्या गुंडांच्या मुसक्या आवडण्यामध्ये पोलीस आपले कमी पडणार नाहीत महाराष्ट्र पोलीस मुंबई पोलीस हे आपल्या स्कॉटलंड याच्याप्रमाणे त्यांची उपमा आहे